जय शिवराय सर्वांना नमस्कार. तर आज आपण वनयुक्तशिवार या ॲपवरून रोपवन काउंटचे 𝖥𝚊𝚙𝚙 कसे करायचे याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. तर सर्वप्रथम आपल्याला वनयुक्तशिवार हे ॲप्लिकेशन ओपन करायचे आहे. त्यानंतर या ॲपला आपण ओपन केल्यानंतर ज्याच्या परमिशन द्यायच्या व त्यानंतर आपण असा इंटरफेस आपल्यासमोर येईल. त्या ठिकाणी सब सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला रजिस्ट्रेशन करायचे आहे. त्या ठिकाणी आपल्याला आपले नाव टाकायचे आहे. ते नाव टाकल्यानंतर तिथं आपल्याला फॉरेस्टवर क्लिक करायचं. त्यानंतर आपल्या डिपार्टमेंटवरती forest department टेरिटरीवरती क्लिक करायचे आणि आपले जे पद आहे त्यामध्ये forest guard आहे, मी तर फॉरेस्ट गार्डला क्लिक करत आहे. त्यानंतर आपला मोबाईल नंबर हा तिथं एंटर करायचा आहे. त्याच्या खाली आपल्याला ईमेल हा देखील टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला रजिस्टर रजिस्टर या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी रजिस्टर आपलं जे होऊन जाईल. तर या त्याच्या त्यानंतर आपला हा असा ॲपचा इंटरफेस आपल्यासमोर ओपन होईल. त्यानंतर आपल्याला डाउनलोड मॅनेजर यावरती क्लिक करायचं आहे. डाउनलोड मॅनेजरवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं येईल. तर या ठिकाणी आपल्याला तुमचे जे प्लांटेशन ज्या वर्षाचे आहे त्या ठि त्या वर्षाला सिलेक्ट करायचं. त्यानंतर आपला जो डिस्ट्रिक्ट आहे तो या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. तर मी या ठिकाणी डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करत आहे. त्यानंतर अशा प्रकारचं आपल्याला आल्यानंतर आपल्याला डाउनलोड या आणि सेववरती क्लिक करून येस केल्यानंतर आपला जो रेकॉर्ड आहे तो डाउनलोड झालेला आहे. त्यानंतर आपल्याला बॅक यायचे आहे. बॅक आल्यानंतर प्लांटेशन मॅपिंगवरती क्लिक करून आपल्याला प्रोजेक्टवर प्रोजेक्टच्या पुढे सिलेक्ट करून दोन हजार पंचवीस हे सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारची माहिती येईल. त्यानंतर खाली लोकेशन नेम येईल, त्यावरती क्लिक केल्यानंतर आपलं जे बीट आहे त्याला सिलेक्ट करायचं. त्यानंतर प्लांटेशन I D select केल्यानंतर आपली संपूर्ण प्लांटेशनची माहिती या ठिकाणी येऊन जाईल. तर या ठिकाणी ट्री नेम म्हणजे आपल्या प्लांटेशनमधील प्रजाती या ठिकाणी आपल्याला निवडायच्या आहेत. तर मी या ठिकाणी माझ्या प्लांटेशनमधील प्रजाती निवडत आहे. तर या सर्व प्रजाती आपण सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला ब सिलेक्ट झाल्यानंतर आपल्याला सीडलिंग सर्वायवल म्हणजे आपली जिवंत रोपांची संख्या या ठिकाणी आपल्याला टाकायची आहे. तर या ठिकाणी जितकी तुमची जिवंत रोपांची संख्या आहे त्या ठिकाणी एंटर केल्यानंतर आपली जी पर्सेंटेज या ठिकाणी येऊन जाईल. तर या ठिकाणी आपल्या जे ॲव्हरेज हाईट्स हाईट आहे त्यामध्ये आपल्या रोपांची जी हाईट आहे ती तुम्हाला एंटर करायची आहे व आपल्या ॲव्हरेज गर्थ आहे ती तिथं टाकायची आहे. ती टाकल्यानंतर आपल्याला गेट पोझिशन जे आहे त्यावरती क्लिक करायचं. त्या ठिकाणी आपण क्लिक केल्यानंतर जे आपलं लोकेशन आहे ते येऊन जाईल. तर यासाठी आपण प्लांटेशनमध्ये जाणं आवश्यक आहे. त्यानंतर आपल्याला जे फोटो आहेत ते काढायचे आहेत. तर आपण त्या जे कॅमेरा आहे त्यावरती क्लिक करायचे. आता सध्या माझी ॲक्युरसी वीस मीटर नाही, तर मी एकदा पुन्हा एकदा ते लोकेशन आहे त्यावरती क्लिक करतो, म्हणजे ते ॲक्युरसी आपली व्यवस्थित येऊन जाईल.
आता पुन्हा मी ट्राय करतो एकदा. पुन्हा क्लिक केल्यानंतर आपले जे आपली जी इमेज आहे प्लांटेशनची ती आपल्याला घ्यायची आहे जी पी एस लोकेशन चालू करून. तर या ठिकाणी मी पहिला फोटो घेतलेला आहे. अजून एक फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. तर मी या साईडचा फोटो एक क्लिक करत आहे. दोन फोटो आपल्याला अपलोड करावं लागते त्या ठिकाणी. तर हा एक फोटो मी या ठिकाणी घेतो. तर आपण हा फोटो घेतल्यानंतर आपल्याला त्या खाली एक व्हिडिओचा ऑप्शन देखील या ठिकाणी आहे. तर व्हिडिओवरती क्लिक करून आपल्याला दहा सेकंदचा व्हिडिओ हा या ठिकाणी घ्यायचा आहे. तर मी या ठिकाणी दहा सेकंदचा व्हिडिओ क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या प्लांटेशनचे जे दहा सेकंदचा व्हिडिओ या ठिकाणी घ्यायचा आहे. तर हा मी व्हिडिओ या ठिकाणी घेत आहे. तर हा माझा व्हिडिओ झाल्यानंतर <clears throat> आपल्याला ओकेवर क्लिक करून जो खाली ऑप्शन आहे सेव्ह यावरती क्लिक करायचा आहे. तर सेव्ह डाटा सक्सेसफुल झाला आहे. यानंतर आपल्याला बॅक यायचं आहे आणि सेंड मॅनेजरवरती क्लिक करून प्लांटेशन मॅपिंगवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी नो करून नोवरती क्लिक करून वरती दोन हजार पंचवीसच्या प्लांटेशनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला जे सेंडचा ऑप्शन आहे तो या ठिकाणी त्यावरती क्लिक करून या ठिकाणी आपले व्हिडिओ, इमेज आणि जो डाटा आहे तो या ठिकाणी सेंड होत आहे. तर या ठिकाणी ओके आल्यानंतर पुन्हा या ठिकाणी नो करून आपण सेंडवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जो आपला डाटा आहे तो या ठिकाणी दिसणार आहे. तर या ठिकाणी प्रोसेसिंग होत आहे. मी पुन्हा एकदा करतो दोन हजार पंचवीस आणि ठिकाणी आपला सेंड हा डाटा डाटा झालेला आहे. तर या प्रकारे आपण वनयुक्तशिवार ॲपमधून प्लांटेशन मॅपिंगचे PlantationMapping करू शकता. धन्यवाद.